जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आईची तब्येत जराशी बरी नव्हती, तर म्हटलं चला आपण आईला घरकामात मदत करू. त्या राज्यात भरपूर पाऊस झालेला आहे, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाईसुद्धा अतिशय किरकोळ भेटत आहे शेतकऱ्यांना. माझं मायबाप सरकारला सांगणं आहे की शेतकरी राजाचा खर्च खूप आहे आणि त्याच्या मालाला सोन्यासारखं कमवून देखील भाव भेटत नाही. की मायबाप सरकार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही आदर्श मानता, तुमचं मनोगत व्यक्त करता की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड 12 बलुतेदार समाजाला घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि म्हणूनच तुम्ही जाहिरातींवर हजारो कोटी रुपयांचा खर्च करून मोठे मोठे फ्लॅक्स लावले, पेपरला बातम्या छापला आणि एकच फोटो तुम्ही देवाभाऊचा छापला छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करताना. हरकत नाही, छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि काय हरकत नाही, परंतु अशाच पद्धतीने हीच जाणीव ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा का म्हणतात? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेच्या काडीची सुद्धा किंमत होती, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटलं जातं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्यासाठी कर्ज लागत होतं आणि त्यांनी सावकाराकडनं कर्ज घेतलं आणि गहाण ठेवण्यासाठी काही नव्हतं, तर सावकाराने विचारलं की गहाण म्हणून काय ठेवा, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली पडलेली गवताची काडी घेतली आणि सावकाराकडे ठेवली. म्हणे आता सध्या माझ्याकडे एवढीच काडी आहे आणि शिवरायांनी कर्ज घेतलं. तसं पाहायला गेलं तर सावकार महाराजांना कर्ज देऊ शकत होता, परंतु ते कर्ज ज्यावेळेस महाराजांनी फेडलं त्यावेळेस महाराजांनी आवर्जून ती काडी आम्हाला वापस करा असं त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे याच्यामधून आपल्याला शिकायला मिळतं मायबाप सरकार की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यातील काडीची देखील किंमत होती आणि भाजीच्या देठाची देखील किंमत होती. म्हणूनच ना शेतकऱ्यांच्या बांधावरून जात असताना शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील, असा स्वतःच्या मावळ्यांना आदेश असणारा जगातील एकमेव असा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हटलं जातं. आणि त्या छत्रपती शिवरायांचा जर आदर्श तुम्ही घेत असाल तर मायबाप सरकार शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घ्या. दिवाळी शेतकऱ्यांची गोड झाली पाहिजे. नाशिकमध्ये सुद्धा तांबाट पीक शेतकऱ्यांचं आहे, ज्या लावलेलं आहे त्या पिकाला सुद्धा कवडी मोल भाव भेटत आहे. आणि आता दिवाळी आलेला आहे, वसुबारसच्या दिवशी सुद्धा पाऊस पडत आहे. अनेक शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे. लाडक्या बहिणीचा संसार मायबाप सरकार उद्ध्वस्त झालेला आहे आणि आता दाजीच्या पाठीशी खंबीर सरकार तुम्ही उभं राहिलं पाहिजे.